वाव वाव फॅक्टर असतो नाही का आपल्यामध्ये, तो घालवून बसतो असं वाटतं माणूस मला कधी-कधी.
हं. हं.
साध्या गोष्टींमधलं वाव जर गेला ना, तर माणूस अ, विझत जातो असं मला वाटतं.
हं. हं.
त्याने ते म्हणजे सूर्योदय रोज होतो म्हणून काय आपण असं म्हणतो का, हे काय काल पण असाच झाला होता असं नाही म्हणत ना आपण. <laughs>
नमस्कार, मी मधुरा शिंदे आणि Kalakruti Media वर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बिन लग्नाची गोष्ट हा नवाकोरा सिनेमा लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि त्याचे ट्रेलर आपल्या भेटीला आलेला आहे. आणि ह्या सिनेमाच्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांची लाडकी छोट्या पडद्यावरची जोडी आता मोठा पडदा गाजवायला आपल्या भेटीला येते. माझ्याबरोबर आहे डॉक्टर girish oak आणि निवेदिताताई सराफ. नमस्कार, कसे आहात दोघं जण?
नमस्कार. <chuckles> खूप मस्त.
मस्त.
खूप मस्त.
<chuckles>
आणि आता खाल्ल्यावरती साधारण इंटरव्ह्यू द्यायचा हे साधारण आता कितपत चॅलेंजिंग आहे दोघांसाठी?
नाही.
काय ठीक आहे, it's okay. आम्हाला काम करताना न खाता-पिता काम करायची सवय झालेली असते.
ऐका.
कधी-कधी लंच ब्रेक खूप उशिरा होतो. दोन वाजेपर्यंत पोटात अ, कावळे कोकलत असतात, तरी सुद्धा शूटिंग करत असतो.
हम्म.
So we are used to that. <chuckles>
आज फॉर अ चेंज आज उलट.
हिच्याबरोबर तर शूटिंग तसं होत नाही, पण ही खूप खायला आणते घरून.
<laughs> हो, मी ताईंबद्दल ऐकलंय की त्या सगळ्यांसाठी खूप काय काय घेऊन येतात, कारण त्या खूप छान बनवता सुद्धा तुम्ही. येस, सो मी जसा सुरुवातीला उल्लेख केला की छोट्या पडद्यावरती तुमची जोडी खूप गाजली होती मालिकेच्या निमित्ताने आणि आता मोठ्या पडद्यावरती सुद्धा तुम्ही एकत्र दिसणार आहात. काय एक साधारण पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्हाला कळलं की एकमेकांबरोबर पुन्हा एकदा काम करायचंय सिनेमासाठी, त्यावेळेस एक पहिलं डोक्यामध्ये काय सुरू झालं होतं की आता पुन्हा एकत्र काम करायचंय, पुन्हा एक?
नाही, नाही. छान वाटलं मला खूप. कारण ऑलरेडी कम्फर्ट झोन तुम तुम्ही एका ॲक्टर बरोबर ऑलरेडी क्रिएट झालेला असतो.
हम्म.
अशा वेळेला त्याच्याबरोबर परत काम करताना आणखीन naturally uh, you are already in your comfort zone.
हम्म.
त्याच्यामुळे एक मजाच अ, डेफिनेटली मला वाटली, की चला छान आणि उमेश आणि प्रिया सुद्धा बरोबर आहेत.
हां. येस.
चारच लोकांची गोष्ट आहे. तर अ, खूपच अ, होपफुली आणि आश्वासक रीतीने मी त्या प्रोजेक्टकडे बघत होते.
हम्म.
नाही, सीरियलला एक्सटेन्शन मिळाल्यासारखं वाटलं मला तर.
<laughs>
लोकेशन चेंज होतं फक्त, लंडन होतं.
<laughs> लंडन होतं.
<laughs> गोरेगावच्या ऐवजी लंडन होतं फक्त.
<chuckles>
अ, नाही, नाही, ऑफकोर्स चांगलंच वाटलं, छानच वाटलं. म- मुख्य मला कौतुक वाटलं ते या ज्यांनी आम्हाला कास्ट केलं दोघांना एकाच फिल्ममध्ये आणि तशाच टाईपच्या ह्याच्यामध्ये, की अ, ते एनकॅश कोणी केलेलं नव्हतं.
हम्म. हम्म.
ते करेक्ट ब्रिलियंटली केलं एनकॅश, कारण ते लोकांना आवडली होती ती जोडी
हम्म.
हो.
हां.
आणि ते पटकन ती केमिस्ट्री एनकॅश झाली आणि ते झालंच, म्हणजे आम्ही केलंच ते.
हम्म.
हं, हं.
क्या बात आहे. पण ताई, मला तुम्हाला विचारायचंय की आजवरच्या तुमच्या भूमिका पाहिल्या तर सगळ्यात आधी तर एक तरुणपणीच्या तुमच्या त्या भूमिका एक वेगळ्या होत्या, त्या आता प्रत्येकाला हेवा वाटत असणार त्या भूमिकेचा.
हं, हं.
पण त्यानंतर आता ज्यावेळेस तुम्ही आईच्या भूमिकेत आम्हाला अनेकदा दिसलात, ती अतिशय हेवा वाटणारी गोड, प्रेमळ, मायाळू अशी आई. पण या सिनेमामध्ये थोडं त्या सगळ्या गोष्टींना छेद देणारी आई वाटते, थोबाडीत वगैरे मारलं ते ट्रेलरमध्ये दिसतंय, तर ते एक साधारण काय एक होतं सगळं?
हं, हं, हं. <clears throat> हो, कारण ही व्यक्तिरेखा खूप छान आहे.
हम्म.
उमा ही जी अ, व्यक्तिरेखा मी करते ह्या अ, सिनेमामध्ये, अ, मुळात खूप छान लिहिलेलं स्क्रिप्ट आहे, ज्याच्यामध्ये चारही व्यक्तिरेखांना पुरेपूर न्याय दिलेला आहे.
हम्म. हं. हं.
त्या व्यक्तिरेखेची एक जर्नी आहे, सुरुवात होते आणि कुठेतरी परिपूर्ण होऊन ती व्यक्तिरेखा संपते. अशा चारही व्यक्तिरेखांना फुटेज पण चांगलं आहे आणि चारही व्यक्तिरेखांची जर्नी पण छान आहे.
हं. हं. हं.
त्यात उमा ही एक आत्तापर्यंत मी केलेल्या सगळ्या व्यक्तिरेखांमधली म्हणजे एक आवडती व्यक्तिरेखा असं मी म्हणेन.
हं.
थोडीशी माझ्या जवळपास असणारी, ॲट the same time तू म्हणतेस तसं टिपिकल त्या अ, त्या अ, काय म्हणूया आपण, त्या वेशभूषेत ती नाही आहे.
हं.
जशा कंटिन्युअस माझ्या व्यक्तिरेखा मी ज्या एका साडी, वेणी, आंबाडा बिंबाडा असं म्हणशील त्या- त्यापेक्षा एक मॉडर्न आत्ताच्या काळातली अशी ती व्यक्तिरेखा आहे, म्हणून ती करायला मला खूप मज्जा आली.
हां. हं. हं. क्या बात है! सर, तुम्ही काय सांगाल? कायमच वेगवेगळ्या भूमिकांमधून तुम्ही आमच्या समोर आलेले आहात आणि एक वडीलधारी व्यक्ती म्हणून आता ह्यातली एक वेगळी आत्ताच्या काळामधल्या मुलांना रिलेट होईल असे कूल बाबा जे म्हणतो, साधारण ट्रेलरमध्ये बघून अंदाज येतो की तुम्ही तसे आहात.
हां, मग खूपशा गोष्टी त्याच्या त्याच्या व्यक्तिरेखेतल्या मला जुळणाऱ्या होत्या, मला आवडणाऱ्या होत्या.
हं.
त्यामुळे त्या तितक्या सहजपणे आल्या.
हं.
त्या आदित्यने काढून पण छान घेतल्या.
हं.
मुळात निवेदिता आत्ता म्हणाली तसं की लिहिलेलं खूप छान होतं ते कॅरेक्टर, खरं होतं.
हं.
जे तो काय म्हणतोय ते त्याला पूर्णपणे पटलेलं आहे असं वाटत होतं आणि ते दिसेलही तसंच.
हं.
त्यामुळेच ते ते खूप एन्जॉय केलं आम्ही सगळ्यांनी.
हं.
साथही मला सोबत साथ जी होती ती निवेदिताची होती, त्यामुळे मला खूप छान वाटत होतं ते करताना, कारण आम्हाला एकमेकांची खूप छान सवय झाली एकमेकांना वाक्यांची, म्हणजे टेक्निकली ज्या गोष्टी असतात ना एकमेकांच्याबद्दल ज्या असतात त्या सुरुवातीपासून नाही करायला लागल्या काही, आम्हाला माहीत होतं ती कुठे चिडणार, <laughs> शॉर्ट नंतर ती काय खायला देणार वगैरे असं ते सगळं माहीत होतं.
हं. हं. हां. हं. <laughs>
ती माझी कशी काळजी घेणार, मला कशी दाटणार किंवा सगळं सगळं माहीत होतं.
हं. हां.
त्यामुळे एन्जॉय केला आम्ही. मुळात लिहिलेलं खूप छान होतं.
हं.
दिग्दर्शकाला करेक्ट माहीत होतं काय शूट करायचं आहे, किती शूट करायचं आहे, कसं शूट करायचं आहे, हे करेक्ट होतं अगदी.
हं.
आणि ॲटमॉस्फिअर सगळं छान होतं.
हं.
काम करण्यात आम्ही चौघही जे होतो ते इतके प्रामाणिक होतो.
हं.
सुदैवाने आमच्यातलं कोणी शूटिंग व्यतिरिक्त काही वेगळा वेळ घेतला नाही.
हं.
आम्ही फक्त शूटिंगच केलं.
हो.
हं.
टाईम झोन वेगळा होता, प्रदेश वेगळा होता.
हो.
त्या मानाने बाकीच्या गोष्टी खूप कमी होत्या.
हं.
म्हणजे सपोर्ट सिस्टीम ज्याला आपण म्हणतो आपण बाकीची, ती खूप कमी होती. तरीसुद्धा काहीही अडचण न येता, आम्हाला कुठलीही गैरसोय न होता आम्ही अतिशय छानपैकी शूट केलं.
हं. क्या बात है! आता यातली गोष्ट आहे ती एका आई मुलीचंही नातं आहे, नवरा बायकोचंही नातं आहे आणि वडील मुलाचं किंवा सासरे असतील, आता माहिती नाही नक्की काय आहे. तर ती सुद्धा एक वेगळी गोष्ट उलगडायला बघ- मिळणार आहे.
हं.
पण ज्या वेळेला अ, स्त्री ज्यावेळेस आई होणार असते तो सगळ्यात खूप मोठा आनंदाचा क्षण असतो. ज्या वेळेला तुम्हाला कळलं की तुम्हाला दिवस गेलेत आणि त्यावेळेस तुम्ही काम करत होतात इंडस्ट्रीमध्ये, त्यानंतर साधारण एक तुमची विचारांची अ, प्रक्रिया कशा पद्धतीची झाली होती?
हं.
कारण का त्यानंतर थोडंसं काम थांबून आपल्याला घरी वेळ द्यायचा आहे सगळं.
थोडंसं नाही, जवळजवळ मी अ, अनिकेत झाल्यानंतर चौदा वर्ष काम नाही केलं.
हं.
म्हणजे मी अ, माझा शेवटचा सिनेमा मराठीतला होता माझा छकुला.
हं.
अ, म- नाटक होतं श्रीमंत विजय तेंडुलकरांचं.
हं. हं.
आणि माझा म, हिंदीत मी एक किंग अंकल नावाचा सिनेमा केला होता राकेश रोशनचा.
हं.
ह्या तीन नंतर मी डायरेक्टली तेरा चौदा वर्षांनी काम केलं ते अ, तुझ्या माझ्यात नावाच्या नाटकात.
हं. हं.
म्हणजे मी आणि सचिन खेडेकर, म, अ, प्रतिमा कुलकर्णीचं नाटक होतं ते.
हां.
सो इतका एव- एवढी मोठी गॅप घेतली, चौदा वर्षाची गॅप घेतली अनिकेत झाल्यानंतर.
कसा होता तो काळ तुमच्यासाठी?
<laughs> नाही.
चौदा वर्षी फिगर खूप लकी आहे, पण चौदा वर्षानंतर रामराज्य येतं.
<laughs> आणि त्यांच्या छकुल्याने त्यांना खूप श्रीमंत केलं ऑलरेडी, कारण इतका छान आनंद दिला.
<laughs> नाही, नाही. खरंच अ, म- मजा आली खूप मला, कारण मी ना एखाद्या मुलीनी भातुकली एन्जॉय करावी तसं माझा संसार खूप एन्जॉय केला.
हं.
आणि माझ्या मुलाच्या बाबतीत तर मला मला त्याच्या प्रत्येक डेव्हलपमेंटचं साक्षीदार व्हायचं होतं.
हं.
म्हणजे कोणी मी घरी आल्यावरती मला कोणीतरी सांगितलंय की नाही आ- आज त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, हे मला होऊ द्यायचं नव्हतं.
हं.
कारण काय होत होतं, अशोक मुळात आ- आ- आमच्या प्रोफेशनमध्ये काय आहे, की इकडे तुम्ही सिक लीव्ह घेऊ शकत नाही, इकडे तुम्हाला अ, बाबा चला मी आता रजा टाकली आहे किंवा अमुक असं नाही, तुमच्या मुलाला गोवर येऊ दे, कांजण्या येऊ दे, ते आजारी असू दे, the show must go on and you have to go for shooting because the stake is very high.
हं. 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 हं.
आणि अशोकही तेव्हा अ, तर म्हणजे अ, कोल्हापूरलाच बराच काळ असायचा, सतत त्याचे सिनेमे चालू असल्यामुळे.
हं.
तर दोन्ही पेरेंट्स त्याच्या आयुष्यातनं मिसिंग आहेत हे मला अ, बरोबर वाटत नव्हतं.
हं.
आणि म्हणून मी जाणीवपूर्वक काम न करण्याचा नि- निर्णय घेतला होता की निदान एक पेरेंट तरी कॉन्स्टंट त्याच्या आयुष्यात असला पाहिजे म्हणून.
असावा. क्या बात आहे! पण मला वाटतं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे की आपल्या आवडीची गोष्ट जी आपण एक करिअर म्हणून निवडतो आणि त्यानंतर त्यामध्ये चौदा वर्षाचा गॅप येणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला वाटतं त्यानंतर तुम्ही जो काही कमबॅक केलात तो आतापर्यंत आम्ही <chuckles> touchwood.
हो. हो. <chuckles> मी खूप नशीबवान आहे असं म्हणेन. God is great.
<chuckles>
कारण मी जेव्हा काम करत नव्हते तेव्हा माझ्यापेक्षा माझ्या आईला जास्त त्रास होत होता. काम करत नाही. अगं मी बघेन, तू जा, असती करायची.
हां.
तर आता ती नाहीये, तर कुठेतरी तिचाच आशीर्वाद म्हणून मला इतकी उत्तम अ, भूमिका, सशक्त भूमिका करायला मिळाल्या सेकंड इनिंगमध्ये.
हं. हं. क्या बात है!
<chuckles>
आईचा विषय निघाला, मला सर तुम्हाला आवडेल विचारायला हळूहळू. मला आवडेल तुम्हाला विचारायला की अ, कोणतंही आपण जेव्हा चांगलं काम करतो, मग ते करिअर असू दे, एखादा निर्णय असू देत, आपल्या आई-वडिलांचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असतो. कारण काहीही झालं तरी आपल्या पाठीशी फक्त आणि फक्त तेच असणार असतात. ज्यावेळेस तुम्ही या क्षेत्रामध्ये येण्याचा निर्णय घेतला, त्यावेळेस तुमच्या आई-वडिलांचा कसा सपोर्ट मिळाला तुम्हाला? कारण ह्या सिनेमात पाहायला मिळतं की तुम्ही खूप सपोर्टिव्ह वडील दिसताय. मला ऐ- आवडेल ऐकायला तुम्ही तुम्हाला कसा सपोर्ट मिळाला?
काळजीपोटी माझ्या आईने मला एकच सांगितलं होतं की तू नापास झालेला मला चालणार नाही.
हं. हं.
कॉलेजमध्ये असताना मी जेव्हा नाटकाच्या ह्याच्यात गुंतायला लागलो असं तिला कळलं आणि ती अपेक्षा करेक्ट होती, काळजीपोटी होती आणि ती माझ्या भल्यासाठी होती की, आणि तेवढं मी पाळलं.
हं. हं. हं.
यथावकाश मी जेव्हा डॉक्टर झाल्यानंतर माझी प्रॅक्टिस बंद करायचा निर्णय घेतला आणि तो आईबाबांना सांगितलं, तेव्हाही त्यांनी मला तेच सांगितलं की ठीक आहे, आमच्या इच्छेप्रमाणे, म्हणण्याप्रमाणे, अटीप्रमाणे तू डॉक्टर झालास, आता तुला तुझं प्रोफेशन चेंज करावं असं वाटतंय, ते तू करू शकतोस.
हं. हं. हं.
मग बाबांनी मला सांगितलं होतं की माझी अजून पाच वर्ष सर्व्हिस शिल्लक आहे, तोपर्यंत मी तुझी जबाबदारी घ्यायला सक्षम आहे, त्यानंतर मात्र तुझं तू बघ.
<laughs> हं.
हे सुद्धा मला खूप मोठं हे वाटतं, म्हणजे वेगळ्या अर्थी काळजीने घेतलेलं एक मला सूचना वाटते ती, की त्यामुळे मी एकदम नाही आपल्याला आपल्या ह्याच्यावर उभं राहायचं आहे असं असं वाटलं.
हं. हं.
मॉरल सपोर्ट डेफिनेटली होता. मी कुठेही आईवडिलांना न सांगता पळून बिळून असं आलेलो नव्हतो, त्यांच्या परवानगीने आलो होतो.
हं. हं.
पण त्यांचा मोठेपणा असा होता की कुठल्याही इंटरव्ह्यूमध्ये किंवा कुठल्याही त्यांना जेव्हा विचारल्यानंतर तेव्हा कधीच त्यांनी श्रेय त्याचं घेतलं नाही, जे मी खरं तर देतो. माझी जी भाषा ज्याच्यावर मी आज आहे, मराठी भाषा बोलतो मी, मराठी सिनेमात, मराठी नाटकात, चित्रपटात असेल, ही भाषा त्यांच्यामुळेच मला मिळाली.
हं.
माझ्या चुका त्यांनीच दुरुस्त केल्या असतील तेव्हा, माझे उच्चार त्यांनीच तेव्हा दुरुस्त केले असतील, कसं बोलावं हे त्यांनीच मला शिकवलं असेल.
हं. हं. हं.
आवाजसुद्धा जो काय माझ्या आवाजाबद्दल आज बोललो जातं तो सुद्धा कुठेतरी डायरेक्ट येत नाही, तो डी एन ए थ्रूच येतो, त्यामुळे त्यांच्याच थ्रू आलेला आहे.
<chuckles>
सो हे श्रेय त्यांनी घेतलं नाही, पण मी पूर्णपणे त्यांना देतो की त्यांच्यामुळेच मला मी ॲ-, कुठेही ॲडजस्ट होणारा जो झालो, मला ज्या चांगल्या सवयी त्यांनी लावल्या, चांगली शिस्त लावली, बाबांनी मला जी शिस्त लावली, आईने जी काही शिस्त लावली, खाण्यापिण्यातली असेल, वागण्यातली असेल, स्वतःची गोष्टी स्वतः, स्वावलंबन ज्याला म्हणतो आपण, की स्वतःच्या गोष्टी स्वतः करणं, हे सगळं डेफिनेटली त्यांचं आहे.
किती छान. हं. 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 हं.
कट्टू मला अजून आठवतंय की आमचीच सिरियल चालू असताना, आम्हीच दोघं शूट करत असताना माझी आई गेली आणि मला वाटतं आपण जोगेश्वरीला कुठेतरी शूट करत होतो आणि तिथून मी निघालो.
हं.
एनिवे, पण मी तो सगळा प्रवास मला आठवतो की आईला खूप कौतुक होतं, बाबांनाही भयंकर कौतुक होतं, अभिमान होता. म्हणजे मला अजून आठवतं की एकदा सांगलीला मध्ये बाबा बँकेच्या कुठल्या तरी लाईनीत उभे होते आणि त्यांना कुठेतरी गिरीश ओकांचे वडील म्हणून त्यांचं काम लवकर करून दिलं आणि त्यांनी मला ते आनंदाने येऊन सांगितलं होतं की आज मला तुझा बाबा, तुझे बाबा म्हणून मला आज त्यांचं, त्यांनी माझं काम केलं.
हो.
स्पेशल ट्रीटमेंट दिली.
हां, अशी काही गोष्टी असतात. मोठी माणसं श्रेय घेत नाहीत, पण ते त्यांचंच असतं शेवटी, ते त्यांचंच असतं, त्यांचंच राहावं.
खरं आणि मला वाटतं सर श्रेय देणारा सुद्धा तितकाच मोठा असतो.
काय त्यांच्यापेक्षा कसं मोठं होणार आपण.
<chuckles> मला ना कायम एक प्रश्न पडतो, की तुम्ही इतके छान-छान कामं करता, इतके छान-छान सिनेमे म्हणा, नाटक, मालिका सगळ्या माध्यमातून आमच्या भेटीला येता आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करता आणि प्रेक्षक आवडीने तुमचे जुने सिनेमे किंवा जुने कामं आजही बघतात. मला कायम हा प्रश्न असतो, की तुमच्यासारखे इतके मोठे कलाकार तुम्हाला ज्यावेळेला कंटाळा येतो त्यावेळेस तुम्ही घरी काय करता? का तुम्हीही सिनेमे बघता?
<laughs> सिनेमे बघतो ना मी, सिनेमे बघतो. आत्ता माझ्या इच्छेने बघता येत नाहीत. म्हणजे माझी बायको आणि मुलगी दोघीही शाहरुख खानच्या फॅन्स आहेत, त्यामुळे मला रिपीटेडली त्यांचे चित्रपट बघायला लागतात.
<laughs>
माझा चित्रपट कधीतरी मग एखाद्या वेळी बघायला मिळतो, पण बघतो, चित्रपट बघतो, वाचतो, चांगलं वाचतो, चांगलं बघतो, नाटकं जाऊन बघतो.
हं. हं.
मला सगळं आवडतं. मुळात मला खूप आवडतं सगळं.
हं.
मला कधीच काही क्रिटिसाइज किंवा कोणाचं काही हे काय हे काय असं नाही आवडत.
हं.
मला खूप आवडतं सगळं. मी रडतो, मी खूप हसतो नाटक बघताना.
हं.
मला मुळात कावळ्याच्या ओरडण्यापासून ते भीमसेन जोशींच्या तानीपर्यंत सगळं मला आवडतं. I enjoy. Wow wow factor असतो नाही का आपल्यामध्ये, तो घालवून बसतो असं वाटतं माणूस मला कधी कधी.
हं. हं.
साध्या गोष्टींमधलं वाव जर गेला ना तर माणूस विजत जातो असं मला वाटतं.
हं. हं.
त्यांनी ते म्हणजे सूर्योदय रोज होतो म्हणून काय आपण असं म्हणतो का, हे काय काल पण असाच झाला होता असं नाही म्हणत ना आपण. <laughs> सो तो वाव फॅक्टर राहू राहू द्यावा, तो मी कायम ठेवलाय. मला खूप आवडतं. मला आज निवेदिता जेव्हा आली तेव्हा मी तिला म्हटलं, अरे किती मस्त वेगळी दिसतेस तू, लहान मुलीसारखी दिसतेस.
<chuckles>
ते पटकन कबूल करावं असं मला वाटतं, ते त्याचं तिथे देऊन टाकावं.
हं.
आणि तसं मी करत आलो. आनंद घेतो सगळ्याचा, त्या त्या क्षणाचा मजा करतो.
हं. किती छान. ताई, तुम्ही काय सांगाल?
अ, मला सुद्धा मला पुस्तकं वाचायला प्रचंड आवडतात.
हं.
वाचनाची म्हणजे मला वाटत नाही कुठलं पुस्तक वाचल्याशिवाय रात्री मी झोपले असेल. त्यामुळे वाचनाचं तर खूपच आवड आहे. मला अ, सिनेमे बघायला, सीरियल्स बघायला आवडतात, नाटक बघायला आवडतं आणि त्याहीपेक्षा मला स्वयंपाक करायला खूप आवडतो.
हं. हो. <chuckles> आम्ही व्हिडिओज पाहत असतो.
त्यामुळे मला असं काहीतरी बेकिंग वगैरे केलं, की मला असं एक असं फार अ, रिलॅक्सिंग वाटतं.
<chuckles> हं.
तर मला असं स्वयंपाक करायला, खाऊ घालायला आवडतं. तर ती एक माझी खूप अ, आवडती हॉबी आहे.
हं. <chuckles> क्या बात है!
<laughs>
मला खूप मस्त वाटलं तुमच्याशी दोघांशी एकत्र गप्पा मारून आणि कायमच आपण वेगवेगळ्या भूमिकांच्यासाठी वेगवेगळ्या तुमच्या प्रोजेक्ट्सच्या निमित्ताने भेटतच असतो आणि आता हे प्रोजेक्ट आलेलं आहे नवीन, सो मी आशा करते खूप खूप छान प्रतिसाद मिळेल ह्याला आणि तुमच्या इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
वेळात वेळ काढून तुम्ही गप्पा मारल्या.
Thank you.
Thank you so much.
Thank you so much. Thank you.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.